नमस्कार, देश माझामध्ये आपले स्वागत आहे. पावसाळ्यात बूट घालताना दक्षता घ्यायला हवी. याबाबत अधिक माहिती अशी की पावसाळ्यामध्ये पावसाचे पाणी जमिनीवरील छिद्रे, बिळे तसेच दगडाखालून वाहते. त्यामुळे त्या छिद्रामध्ये अथवा दगडाखाली आश्रय घेतलेले सापासारखे सरपटणारे जीव बाहेर येतात व स्वतःच्या सुरक्षेसाठी घरासमोर सोडलेले बूट, गाड्यांचे टायर, कुंड्या, उभ्या असलेल्या गाड्यांचे मटगाड, इंजिन जवळील भाग तसेच विद्यार्थ्यांचे दप्तरसुद्धा इत्यादी ठिकाणी आश्रय घेतात. तेव्हा लोक सतर्क नसतील तर अनर्थ घडू शकतो. तो टाळण्यासाठी म्हणून नागरिकांनी सतर्क राहायला हवे व दक्षता घ्यायला हवी, अशी विनंती Deshmazalive24च्या वतीने करण्यात येत आहे. देश माझासाठी मी वैशाली जानराव.